ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती खराब झाल्यामुळं त्यांना पुणे येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र त्यांची प्रकृती स्थिर असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये अशी माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. अरुण काका जगताप यांना त्रास होत असल्यानं त्यांना पुणे येथील खाजगी रुग्णालयात शनिवारी उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मात्र त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती हॉस्पिटल प्रशासनाकडून दिली गेली असून नगर शहरामध्ये काही अफवा पसरल्या आहेत, त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुण काका जगताप साहेब यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार चालू आहे. तरी माझी नगरकरांना विनंती आहे की आपण रुबी हॉल पुण्याच्या दिशेने न येता नगरमध्येच थांबावे. त्याचे कारण असं आहे की त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि जे रुबी हॉलचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर ते त्यांना त्या ठिकाणी आपण आल्यानंतर भेटून देणार नाहीत. तरी आपण इथं आल्यानंतर काकांची भेट होणार नाही. त्याच्यामुळे माझी सर्व नगरकांना विनंती आहे की त्यांची प्रकृती स्थिर असून आपण नगरमध्येच थांबावे. धन्यवाद.